संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात तणाव निर्माण झालाय. या निमित्ताने अवैधपणे सुरू असलेल्या अनेक गोष्टींवर आता पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. रविवारीही अशीच मोठी कारवाई करण्यात आली. गेल्याच आठवड्यात जिल्ह्यातल्या दादाभाईंना police अधीक्षकांनी रांगेत उभं करून कारवाईचा इशारा दिला होता. ज्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत, अशा लोकांना police स्टेशनमध्ये बोलवून त्यांची शाळा घेण्यात आली. तसंच कायदा सुव्यवस्थेला बाधा पोहोचेल असं काही न करण्याचा इशाराही देण्यात आला. आता याच पार्श्वभूमीवर रविवारी बीड जिल्ह्यात वाहतूक पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून दोनशे ऑटो रिक्षा जप्त केल्या आहेत. त्याचबरोबर कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट सायलेन्सरवर देखील कारवाई करण्यात आली आहे. बीड शहरातल्या अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात ऑटो रिक्षा उभ्या असतात. वाहतूक पोलिसांनी अचानक शोध मोहीम राबवत ऑटो रिक्षांची कागदपत्र, driving licence, fancy number plate, विमा नसणं या कारणांमुळे अनेक रिक्षा जप्त केल्या आहेत.
आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये नव्वद वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये P U C, insurance, R C book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना आपण ताब्यात घेऊन कारवाई करतो. त्याच्यानंतर परमिट नसलेले, चालक परवाना नसलेले वाहन, त्याच्यानंतर ड्रेस नसलेल्या वाहनांवर पण आपण आता रिक्षा चालकांवर कारवाई करत आहोत. यापूर्वी आपण सायलेन्सर जे की मोठ्या आवाज करतात असे बुलेटचे सायलेन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर प्लेट ज्या की फॅन्सी नंबर प्लेट आहे याच्यावर बी कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाया यापुढे चालू राहतील. अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पण आपण कारवाई केलेल्या आहे. या कारवाया यापुढे चालू चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. जिल्ह्यामध्ये वाढते अपघात कमी करण्यासाठी आपण वाहतुकीचे नियम पाळले तर त्याला मदत होईल आणि वाहतूक शिस्त राहील.
ऑटो रिक्षांबरोबरच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या बुलेटवर देखील दंडात्मक कारवाई करण्यात आली. एकूणच बीड जिल्ह्यात आता कायद्याचा बडगा दाखवण्यास पोलिसांनी सुरुवात केल्याने नागरिकांमध्ये चांगला संदेश गेल्याचं म्हटलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.